एक 15 ते 15 मुली आणून काही वेश्या व्यवसाय उल्हासनगर येथील hotel Sitara lodging and boarding येथे उल्हासनगर येथे चालू आहे. तर त्या बातमीवरनं आमची खंडणी विरोधी पथकातील PI Naresh Pawar, PSI Rathod, API Tarmale साहेब तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी तिथे एक सापळा रचला. बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण 15 बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि एकूण 5,27,000 रुपये रोख कॅश तिथं मॅनेजर नामे कुलदीप उर्फ पंकज जयराम सिंग, राहणार उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झालेले. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले 3 काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint CP Chavan sir, additional CP Shri Ugale साहेब व DCP साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली.
बॅग पीछे
टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व.
बॅग पीछे.
तर थायलंडवरनं त्यांनी खास प्रॉस्टिट्यूशनसाठी आणल्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झालेलं आहे.
त्यांच्याकडे पासपोर्ट वगैरे?
अजून आता त्याबाबत सर्वच तपास होणार आहे. ही आता रेड झालेली आहे, रात्री 1 वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि आता यानंतर अटक करून त्यांची हे सर्व माहिती घेतली जाईल.
सर, आरोपी कोण सर, मुख्य आरोपी कोण आहे याच्यात?
आले असतील.
यामध्ये अजून म्हणजे मॅनेजरला अटक केली आहे, त्याला अटक करून PCR घेऊन यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा लॉज मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं होतं, हे सर्व तपास यानंतर होणार आहे.
आरोपी एकच आहे का सर?
सध्या आता मॅनेजर आणि त्याचे 3 जे वॉर्ड बॉय आहे तिथले अटेंडन्स, त्यांना अटक केली.
म्हणजे 4 लोक टोटल.
एकूण 4 लोक.
4 लोक.
यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले 3 काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint CP Chavan sir, additional CP Shri Ugale साहेब व DCP साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडलेली.
टोटल सर्व थायलंडची आहे का भारतीय पण आहे?
या टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व. तर थायलंडवरनं त्यांनी खास प्रॉसिक्युशनसाठी आणल्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झालेलं आहे.
त्यांच्याकडे पासपोर्ट वगैरे?
आता अजून आता त्याबाबत सर्वच तपास होणार आहे. ही आता रेड झालेली आहे, रात्री 1 वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि आता यानंतर अटक करून त्यांची या सर्व माहिती घेतली जाईल.
तर मुली ज्या आल्या असतील विजावरती.
सर, मुख्य आरोपी कोण आहे याच्यात?
यामध्ये अजून म्हणजे मॅनेजरला अटक केली आहे, त्याला अटक करून PCR घेऊन यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा लॉज मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं होतं, हे सर्व तपास यानंतर होणार आहे.
आरोपी एकच आहे का सर? मुलींचा व्हिसा वगैरे काय?
आता हे सर्व आता हे प्रायमा फेसी आम्ही आता रेड झाली आणि सर्व कारवाई प्रक्रिया पूर्ण झाली आणि तुम्हाला ही प्राथमिक माहिती दिलेली आहे. आता हे प्रत्येकाचं नेटवर्क आहे, इन्फॉर्मेशन आहे, खंडणीचं वेगळं इन्फॉर्मेशन आहे, लोकलला त्यांना इन्फॉर्मेशन नसेल भेटली, आम्हाला भेटली, आम्ही कारवाई केली. Crime ब्रँचचं हेच काम आहे, माहिती काढणे आमचं.
तर याच्यामध्ये इव्हेंट कंपनी वगैरे इन्व्हॉल्व आहे का?
मुलींचं मग सर काय करणार?
15 जणांना एवढं आणणं शक्य नाही. इव्हेंट कंपनी काय मॅनेजमेंट यांचं काय कळालं कुठनं मॅनेजमेंट झालं?
आता हे सर्व
एवढं मोठ्या प्रमाणात मॅनेजमेंट झाली म्हणून विचारतो सर.
तपासामध्ये सर्व काय रॅकेट आहे हे सर्व निष्पन्न करणार.
हां, साधारण किती दिवस झाले त्यांना इथे येऊन सर?
अजून आपण चौकशी केली नाही, प्रायमा फेसीच आपण हे. थाना पुलिस आयुक्तालय के अंतर्गत खंडणी विरोधी पथक के PSI Shri Rathod और API Tarmale और उनके स्टाफ को एक इन्फॉर्मेशन मिली कि उल्हासनगर में कुछ बैंकॉक से 15 लड़कियां लाके कुछ प्रोसिक्यूशन का धंधा चालू है. तो उस तरह से वो तहकीकात करके कल रात को 1 बजे सितारा लॉजिंग एंड बोर्डिंग सेक्शन 17 उल्हासनगर में रेड किया तो उधर टोटल 15 15 बैंकॉक से लाई हुई लड़कियां और 23 कस्टमर उधर मिले हैं और कुल उधर के मैनेजर पंकज जयराम सिंह, उसको हमने इंक्वायरी के लिए ताबे में लिया है और उसके साथ और 3 जो उधर के होटल में काम करने वाले लड़के, उनको भी हमने इंक्वायरी के लिए ताबा में लिया है. अभी
उनके पास से कैश कितना बरामद हुआ है?
उनके पास से टोटल कुल 5,27,000 रुपये जब्त किए हैं और बाकी के और इंक्वायरी चालू है.
जो पकड़ी गई लड़कियां हैं, जो विदेशी हैं, उनके पासपोर्ट, उनके कागजात वगैरह की क्या जानकारी मिली?
अभी उनको इंक्वायरी करना है ये बारे में PCR लेके उनकी इंक्वायरी करने वाले हैं हम लोग.
ये पूरे मामले में मुख्य आरोपी कौन है?
अभी मैनेजर को अटक किया है. मैनेजर के इंक्वायरी के बाद मुख्य आरोपी लॉज का मालक या ये लड़कियों को किसने लाया है, ये सब इंक्वायरी में आ जाएगा.
सर, प्रोस्टिट्यूशन के लिए जब महिला लाई गई हो तो कुछ अमाउंट उनका तय हुआ होगा, क्या कुछ अमाउंट की जानकारी आपको वहाँ पर मिली?
अभी तक इंक्वायरी बाकी है, इंक्वायरी के बाद ये सब कुछ मालूम पड़ेगा.
सर, लेकिन आप खंडनी द्वारा कार्रवाई की गई है, उल्हासनगर पुलिस वहाँ पर मौजूद है, तो क्या ये जानकारी उनको नहीं थी? आप यहाँ से उतने लंबा जाके कार्रवाई की आपने?
अभी इंक्वायरी, सॉरी, हमको जो इन्फॉर्मेशन मिला है उनको नहीं मिला होगा, हमको इन्फॉर्मेशन है वो हिसाब से हमने कार्रवाई किया है.
इससे पहले भी Crime ब्रांच ने एक थाईलैंड की लड़कियां पकड़ा था, क्या उससे लिंक लगा?
नहीं, ये अलग कार्रवाई है, अभी तक जांच चालू है, आगे मालूम पड़ेगा क्या है, उनका लिंक है या नहीं है.
इसमें कोई माइनर तो नहीं है ना?
इसमें और भी लड़कियां हो सकती हैं, बस इतना 15 ही?
खाली 15 ही लड़की मिला है.
इंक्वायरी में और आगे बढ़ सकते?
नहीं, 15 ही लड़की है. और
नहीं, इसमें लेकिन और भी लड़कियां हो सकती क्या इससे संबंधित?
इसी से संबंधित है और भी?
नहीं, संबंधित वो बाहर से स्पेसिफिक 15 ही लड़की लाया है और वो पूरा होटल में ही रखा था उन्होंने.